पटलावर वेगळी ओळख असणारा मतदारसंघ म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. ऋषी, कृषी, शिक्षण, धार्मिक, औद्योगिक अशी अनेक अधिष्ठानं लाभलेला हा मतदारसंघ. जितका बागायती त्यापेक्षा अधिक जिरायती क्षेत्र म्हणजेच पाण्यापासून वंचित असलेला हा मतदारसंघ. मात्र ही ओळख माननीय खासदार लोखंडे साहेब यांनी आता पुसून टाकली असून समृद्ध आणि विकसित मतदारसंघ म्हणून शिर्डी मतदारसंघाची ओळख निर्माण केली गेली. ही समृद्धता आणण्यासाठी सरकार दरबारी सातत्यानं त्यांनी निळवंडे धरण, कालवे यासाठी विशेष प्रयत्न केल्यानं पुढील अनेक पिढ्यांसाठी जलदूत खासदार म्हणून शेतकऱ्यांच्या हृदयात खासदार सदाशिवराव लोखंडे यांचं नाव कोरलं गेलंय. खरं तर 30-40 वर्षापासून जिल्ह्याचं राजकारण निळवंडे धरणाभोवती फिरवून मतांची पोळी भाजण्याचं काम अनेक पुढाऱ्यांनी केलं. मात्र तळमळीनं आणि जिद्दीनं प्रयत्न करत खासदार लोखंडे यांनी निळवंडे धरणाला केंद्रीय जल आयोगाची परवानगी मिळवली व रखडलेल्या निळवंडे प्रकल्पाला चालना मिळाली.
कोई 1 से 28 किलोमीटर भू संपादन गया, गवर्नमेंट का नाम भी उसके ऊपर लगा गया. तो कैनल होने से जो लोग 182 गांव 45 साल हो गया, लोग राह देखते पानी का, और गडकरी साहब आने से लोगों को आशा पल्लवित होगी, हमारे अच्छे दिन आ जाएंगे. अभी अच्छे दिन, अभी हमारे क्षेत्र में अच्छे दिन आने के लिए पंतप्रधान जी के ये प्रोजेक्ट करके वो तुरंत पानी, शताब्दी, बाबा का शताब्दी वर्ष है, उसके लिए खास प्रकल्प मंजूर करके 1-1.5 साल में किसानों को पानी आने के लिए प्रयत्न करेंगे क्या? ये मेरे क्षेत्र में बाबा का शताब्दी वर्ष है, शताब्दी वर्ष में खास बात करके कैनल के द्वारा लोगों को पानी मिलाने के लिए मंत्री महोदय प्रयत्न करेंगे क्या?
ये बात सही है कि लैंड एक्विजिशन हुआ है, सरकार के नाम पर जमीन लगी है, कैनाल बन सकता है, अब पाइपलाइन डालने की आवश्यकता नहीं है. पर मैं आज वो उन्हें बाबा का आशीर्वाद की बात की तो मुझे भी आशीर्वाद मिलेगा, तो मैं आज निर्णय जाहिर करता हूं कि जो जगह एक्वायर की है वहां तुरंत कैनल का काम शुरू करके इनकी मांग को पूरी किया जाए और इनको पानी पिलाया जाए.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार आशुतोष काळे, दिवंगत नेते गोविंदराव आदिक यांच्या सहकार्यानं व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून निळवंडे प्रकल्प कालव्यासह पूर्ण करण्याचं महत्भाग्य खासदार लोखंडे साहेबांना मिळालं. परिणामी जिरायती क्षेत्रावर समृद्धतेचे नंदनवन फुलू लागलं. अनेक पिढ्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या सुमारे 182 गावांमध्ये निळवंडेचं पाणी पोहोचलं आणि आजोबा, वडील, नातू, पणतू अशा 4 पिढ्यांनी जलदूत खासदार सदाशिवराव लोखंडे यांना डोक्यावर घेऊन मिरवलं.
50 वर्षापासून आम्ही आला नुसते हुलथापाच होत्या, नुसत्या हुलथापा. 50 वर्षापासून नुसते आमचे याच्यावरच राजकारण केलं, फक्त निळवंडेवर, नुसतं निळवंडेवर राजकारण. आता लोखंडे साहेबांना चांगलं केलं आमचं, म्हणजे काय काय ना काय पालाट होईन, काही थोडाफार म्हणजे चांगलं होईन, नाहीतर पहिलं काही नव्हतं. पण आता कसं बी निदान थोडंसं हे आता पाणी आलं तर कसे आम्हाला चाऱ्याला बी चारा निघला, मका निघली, काही भुईमुग आता थोडाफार, नाहीतर काहीच नव्हतं. आम्हाला प्यायच्या पाण्याची पंचायत झाली होती. मग याच्या आधी किती काही आले, किती काही गेले, काय गेलं ते नाही. हं, पण ये नाही एवढ्या 5 वर्षात आले तर काही का होईना चांगलं केलं बा आमचं, म्हणजे आम्हाला बरं वाटतं आणि आम्ही मतदान लोखंडे साहेबालाच करणार आहे.
अकोले तालुक्यातील पाण्यापासून वंचित असणारे कुंभेफळ, रेडे, म्हाळादेवी, sangamner तालुक्यातील वडगाव लांडगा, झोळे, हिवरगाव पावसा, अंभोरे, मालुंजे, डिकरस, सायखिंडी, घुलेवाडी, तळेगाव दिघे, लाहोरे कासारे, निमगाव, राहता तालुक्यातील पिंपरी लौकी, आडगाव, केलवड, निर्मळ पिंपरी, कोपरगाव तालुक्यातील जवळके, बादराबाद, काकडी, शहादापूर, श्रीरामपूर तालुक्यातील चितळी, गोंडेगाव या प्रामुख्याने वंचित असणाऱ्या गावांसह नगर जिल्ह्यातील 182 गावांना डाव्या व उजव्या कालव्यामार्फत स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदाच पाणी मिळालं. डाव्या कालव्याअंतर्गत 43,685 हेक्टर जमीन आणि उजव्या कालव्याअंतर्गत 20,395 हेक्टर जमीन आता ओलिताखाली आली आहे. कित्येक पिढ्यांचा दुष्काळ हटला, पण यासाठी दिल्ली दरबारी खासदार लोखंडेंनी तळमळीने भूमिका घेत पिढीजात पाण्याचा वनवास आता कायमचा संपवलाय. तरीही हा माणूस अजूनही समाधानी नाही. घाटमाथ्याहून पश्चिमेकडे वाहून जाणारं 125 TMC पाणी आता गोदावरी खोऱ्यात वळवायचं व त्यामुळं पाण्याची तूट असलेला शिर्डी मतदारसंघ बारामतीसारखा बागायती करायचा हा लक्षवेध घेऊन खासदार लोखंडेंची परिक्रमा सुरू झाली आहे. त्यासाठी प्रयत्न व अविरत परिश्रम सध्या या जलदूताकडून सुरू आहेत. यासाठी गरज आहे ती आपल्या सहकार्याची व मदतीची. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा खासदार लोखंडे यांना विजयी करूया व समृद्ध आणि विकसित शिर्डी मतदारसंघाचं स्वप्न साकार करूया. संकल्पना श्री प्रशांतदादा सदाशिवराव लोखंडे.